हाय सर, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आता पटापट झालाय, म्हणजे तुम्ही पहिले ती क्लिप बघा, ती बघून घेतल्यावर मग आता बघा. आता तर काय आता बघू शकता मस्तपैकी आलोय लोकेशनवर. तर आता मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ काढतो बघा. आपली टाटा सफारी इथे आता लोकेशन आलोय ना, आता व्हिडिओ काढतोय मग तुम्हाला भेटतो. चला म्हणजे चालू आहे आरती. मी जरा लेट ब्लॉग स्टार्ट केला, म्हणजे ब्लॉग टाकायचा पण होता ना, तो ब्लॉग रेंडर होऊन त्यानंतर अपलोड होला, मग आत्ता ब्लॉग स्टार्ट केला. चला मग आता पटापट आरती घेऊया. या मग तुम्ही पण.
करता दुःखहर्ता वाचा विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशेंदुराची, कंठी गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. शंकर तुझ गौरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभा तवरा, झुंझुनचे नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय. जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. शंभो पीतांबर परिवर वंदना, करतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास माता वाटारे जना, संकटी पावावे निर्माली रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गवताटी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठी गाळा तुंड त्रिज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी ज्वाला, तेथून या जलनी मुळवाहे जुजना. जय देव जय जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावती ओ वालू तुळजापूर गौरा.
स्वामी शंकरा आरती ओवाळू गौरा देव देव.
जय देव जय देव. तुळजापूर गौरा भोला नेमी विशाला, रंडी पार्वती तृणाच्या माला, निधीचे उत्पन्न श्रीकंठालेला, ऐशा शंकर शोभे वनमाला नैना. जय देव जय देव. जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावती ओ वालू तुळजापूर गौरा. जय देव जय देव. देवी जय ते सागर मंथन केले, रामाजी अवचित हरास पडे, विश्वास प्राण प्रसन्न केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव. जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावती ओ वालू तुळजापूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबरी पर्वता सुंदर मारी, पंचानन मनमोहन वाचे उच्चारी, षटकोटी केळीचे उच्चारी प्रभू तिलक रामदासा अंतरी जय देव जय जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वालू भावती ओ वालू शुद्धापूर गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्गत भारी तुझून संसारी अनाथाचे अंबे करुणा विस्तारी.
तर आता फायनली आरतीचा वेळ झालेला आहे. कृपया या आरतीला कापूर पेटू साईडला.
कापूर पेटून दे ना. कापूर येते का?
हा येतो ना रे, हात जळल्यावर सांगू नका रे वेड्यांनो.
तुझाच झालं.
हा थांब थांब साईडला.
ये.
पेट्रोल जळलं रे गाईज, नाही भेटत. थांब
येते का?
थांब थांब.
अरे खरं तुमचा गेली रे पेटो. हा
पेट्रोला आयडिया गाईज, आयडिया आयडिया. अरे गाईज या आरतीला पटापट चला. साईडला बा. देव बाप्पा देव बाप्पा लॉक कर.
त्या मना पण माहिती आपल्यावर टाकत जायचा.
आरती कोण घेणार आहे?
मी घेणार आहो.
अच्छा असा असा फिफ्टीन.
थांब. थांबा थांबा.
चला मग फटाफट आरती घेऊया. नवीन माणूस आणला आम्ही.
दयाची सर्वांगे सुंदर उशेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ
श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव.
रत्न गौरा
तुझ गौरी उमरा
चंदनाचे ओढे कुंकुम केशरा हिरे आणि मुकुट शोभ शोभरा तुंतुंते नुपुरे चरणी गागरिया जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती
दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव.
लंबोदर पीतांबरी
परिवर वंदना सरसोंड वक्त तुंडती गणना सहस्रामाचा वटपाय सकना संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
जय मंगल मूर्ती ओ
श्री मंगल मूर्ती. हाय गाईस, तर आज आहे तिसरा दिवस ना. मी आता सकाळी सकाळी तयारी केली आहे आणि आता जा म्हणजे चाललोय थोड्या वेळात क्लासला. क्लास आहे तर मोबाईल घेऊनच चाललोय. तुम्हाला तिकडून सीधी जर्नी दाखवेन ना. आज माझे फ्रेंड्स येणार आहेत अं, म्हणजे इथे गणपतीला. तर बघूया मग कसं काय ना. कालचा ब्लॉग जरा सॉरी म्हणजे लेट झाला, म्हणजे कमी झाला, त्यामुळं सॉरी, आजचा नाही होणार.
तर चला मग हा ब्लॉग मी इथे एंड करतोय, म्हणजे दुसरा ब्लॉग होता, आता नवीन चालू करतोय. चला हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. So bye bye.